भाजप बूथ प्रमुख संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी साधी विचारपूस न करणाऱ्या बावनकुळेंनी हे प्रकरण मिटवण्याचे प्रयत्न सुरू केल्याचा आरोप होऊ लागलाय. सुरेश धस आणि धनंजय मुंडेंमध्ये चंद्रशेखर बावनकुळेंनी मध्यस्थी केल्यानं देशमुख कुटुंब नाराज झालंय. पाहूयात.
संतोष देशमुख हत्येप्रकरणी बावनकुळेंवर आरोप. बूथ प्रमुखांच्या हत्येप्रकरणी बावनकुळेंनी विचारपूसही केली नाही. बावनकुळेंवर हत्या प्रकरण दडपल्याचा देशमुखांचा आरोप. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंवर आरोप केले. चंद्रशेखर बावनकुळे हे संतोष देशमुखांचा हत्या प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा प्रत्यक्ष आरोप धनंजय देशमुखांनी केला. संतोष देशमुख हे भाजप कार्यकर्ते होते याची आठवण धनंजय देशमुखांनी बावनकुळेंना करून दिली आहे. भाजपचे बूथ प्रमुख संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर बावनकुळे साधी विचारपूसही करण्यास का आले नाहीत असा सवाल धनंजय देशमुखांनी उपस्थित केला. भाजप कार्यकर्त्याची हत्या झाली असताना भाजप प्रदेशाध्यक्ष हे प्रकरण कसं मिटवता येईल याकडे लक्ष देत असल्याचा आरोप त्यांनी केला.
बीजेपीचा बूथ प्रमुख असताना त्याला हे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते भेटायचं गांभीर्य कुठलंही लक्षात न घेता हे 70 दिवसात त्यांनी एक साधा फोन कॉल केला नाही गावाला किंवा कुटुंबाला. आम्हाला त्याचं काय अपेक्षा पण नाही. आज ही वेळ आली म्हणून गावकरी जे बोलतायत ते तुम्हाला थोडं त्याच्याबद्दल सांगतोय. आणि ते दुसऱ्या मीटिंग करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवत आहेत. म्हणजे घटना का घडली हे बघायचं सोडून घटना कशी मिटेल याकडे त्यांचं जास्त टार्गेट दिसतंय.
चंद्रशेखर बावनकुळेंवर आरोप झाल्यानंतर त्यांनी आपण फक्त सुरेश धस आणि धनंजय मुंडेंमध्ये तणावाचे संबंध राहू नयेत यासाठी प्रयत्न केल्याचा दावा केलाय.
भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी त्यांना, सुरेश धस माझ्याकडे जेवायला, मी त्यांना बोललो, नंतर धनंजय मुंडेंनाही बोलवलं. पण याच्यामध्ये काही असा पॉलिटिकल कॉम्प्रोमाइज करा, गळाभेट करा, हे करा ते करा असा काही इश्यू नव्हता. फक्त त्या ठिकाणी आपापल्या इश्यूवर काम करावं आणि त्या ठिकाणी राज्याचं बीडचं विकासाचंही त्या ठिकाणी काम करावं. बीडच्या विकासामध्ये कुठल्याही पद्धतीचा या सर्व बाबीमुळे फटका बसू नये.
भाजप कार्यकर्त्यांचा मान स्वाभिमान कायम राहावा याची प्राथमिक जबाबदारी प्रदेशाध्यक्षांवर असते. संतोष देशमुख प्रकरणात चंद्रशेखर बावनकुळेंना त्यांच्या कर्तव्याचा विसर पडल्याची आठवण देशमुख कुटुंबियांनी करून दिली आहे. विकास माने, Zee 24 Taas, Beed.